हो पुनवेचं चांदन माय, अग बाय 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 बाय, पुनवेचं चांदन माय, आस गवत आस गवत रमाईचं नांदन माय, आस गवत रमाईचं नांदन माय. हो पुनवेचं चांदन माय, अग बाय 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 बाय, पुनवेचं चांदन माय, आस गवत आस गवत रमाईचं नांदन माय, आस गवत रमाईचं नांदन माय. हो रमा नावाचा वाचे निबंधा, रमा नावाचा वाचे निबंधा, घामाचा मले येई त्यात सुगंध, घामाचा मले येई त्यात सुगंध, लाजतील चंदन माय, अग बाय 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 बाय, लाजतील चंदन माय, आस गवत आस गवत रमाईचं नांदन माय, आस गवत रमाईचं नांदन माय. हो भीमरायाच्या पेनाची शाई होती ग माझी म्हातार माई, होती ग माझी म्हातार माई. हो भीमरायाच्या पेनाची शाई होती ग माझी म्हातार माई, होती ग माझी म्हातार माई. खासबारी गोंधन माय, अग बाय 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 बाय, खासबारी गोंधन माय, आस गवत आस गवत रमाईचं नांदन माय, आस गवत रमाईचं नांदन माय. भीमराजाची राणी रमाई, जस गंगेचं पाणी रमाई. हो भीमराजाची राणी रमाई, जस गंगेचं पाणी रमाई. दोई कुण सांदन माय, अग बाय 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 बाय, दोन्ही कुण सांदन माय, आस गवत आस गवत रमाईचं नांदन माय, आस गवत रमाईचं नांदन माय. हो कैलास दादा ज्योतिरमाई, जणू शिंपल्यातील मोती रमाई. हो कैलास दादा ज्योतिरमाई, जणू शिंपल्यातील मोती.